आता समतामध्ये मिळणार अधिक विश्वास आणि अधिक कर्ज. समता गोल्ड लोन, दहा ग्रॅमवर पंचेचाळीस हजार पाचशे पंचावन्न रुपये सोने तारण कर्ज. कमीत कमी व्याजदर, सोपी आणि जलद प्रक्रिया. समता पतसंस्था म्हणजे विश्वास आणि सुरक्षितता. आजच आपल्या नजीकच्या शाखेत संपर्क करा.
आशिया खंडातील छत्तीस देशांचे प्रतिनिधित्व आणि सात कोटींच्या वर सभासद असलेल्या सहकारी चळवळीचे नेतृत्व Asian Confederation of Credit Unit A C U ही संस्था करते. या संस्थेची थायलंड देशातील बँकॉक या ठिकाणी एकतीस ऑगस्ट रोजी संपन्न झालेल्या सर्वसाधारण सभेत महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष व समता नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे यांची आशियाई पतसंस्था फेडरेशनवर संचालक म्हणून तर बहुमताने खजिनदारपदी निवड झाली. कोरिया देशातील किम योनसिक यांची अध्यक्षपदी निवड झाली. या बैठकीला छत्तीस देशातील प्रतिनिधी उपस्थित होते. सहकार क्षेत्रात त्यांचे छत्तीस वर्षांचे असलेले योगदान आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून चौदा वर्ष त्यांनी स्वीकारलेल्या अध्यक्षपदावरून परदेशी अभ्यास दौरे करून महाराष्ट्रातील पतसंस्था चळवळीला बळकट करण्याचे महत्त्वपूर्ण काम काका कोयटे करीत आहे. या बैठकीत छत्तीस देशातील प्रतिनिधींनी मतदानाचा हक्क बजावत विक्रमी मताधिक्याने काका कोयटे यांना निवडून दिले. याप्रसंगी समता नागरी सहकारी पतसंस्थेच्या स्वर्गीय मोहनलाल आनंदराम झंवर सभागृहात महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष आणि समता परिवाराचे संस्थापक ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे यांचा समता परिवार, समता नागरी सहकारी कर्मचारी पतसंस्था, कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ, कोपरगाव तालुका किराणा merchant association, Lions Club of Kopargaon, Leo Club of Kopargaon आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला आहे. यावेळी सिने अभिनेते चंद्रकांत शिंदे आणि शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख कैलास जाधव यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
कोपरगावचं वैभव काकासाहेब कोयटे यांची ॲक्यू या संस्थेवर, इंटरनॅशनल संस्थेवर, पतिसंस्थेचं जे जाळं या जगामध्ये विणलं गेलेलं आहे आणि जवळजवळ एकशे पंचवीस ते तीस देश त्याला जॉईन झालेले आहेत आणि अशा या संस्थेच्या संचालकपदी आमच्या कोपरगावचं भूषण काकासाहेब कोयटे यांची निवड झाल्याबद्दल कोपरगावकरांनाच नाही, जिल्ह्यालाच नाही, तर पतसंस्थेत काम करणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व फेडरेशन आणि त्याचे सर्व चेअरमन असतील, संचालक असतील, कर्मचारी असतील, आमच्यासारखे काकासाहेबांवरती प्रेम करणारे महाराष्ट्रात अनेक कुटुंब आहेत, त्यांच्या समाजाचे असतील, या सर्वांना आज ही सर्व गोष्ट भूषणावह झालेली आहे. काकासाहेब कोयटे एक नेहमी सातत्याने एक आयडियल व्यक्ती म्हणून त्यांचा प्रवास मी पाहिलेला आहे. म्हणजे शिवाजी रोडला असताना एका छोट्याशा दुकानातून त्यांनी कारका कारकीर्द सुरू केली आणि एक बा एक स्टेप घेत घेत ते इतक्या मोठ्या पदापर्यंत ते आलेले आणि हा सगळा प्रवास, ह्या प्रवासाचा मी साक्षीदार आहे.
आणि हा प्रवास करत असताना अनेक अपडाऊन्स म्हणजे संकटही आली, चांगले दिवसही आले, ह्या सगळ्यांचा मी साक्षीदार आहे. पण काका कोयटे एका वृक्षाप्रमाणे स्थिर राहिले. अनेक वादळ आले असतील, अनेक पाऊस आला असेल, ऊन वाऱ्यामध्ये, पण झाड कधी ते वाकलं नाही आणि झुकलं नाही, ते वाढतच राहिलं. आणि आज ते इतकं मोठं झालंय की साता समुद्रापार आज त्यांनी झेंडा रोवला आहे. आम्ही दिल्लीची स्वप्न पाहतो, ती नकाशावर आम्हाला आतापर्यंत पाहायला मिळाली, पण काका आज साता समुद्रापार गेलेले आहेत आणि खरोखर ही आम्हा सर्वांना अभिमानाची गोष्ट आहे. मी काकांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि भविष्यकाळासाठी त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काकांची जी ॲक्वा संस्थेमध्ये जी निवड झाली, कोपरगावच्या नागरिकांना तर आहेच, तसं महाराष्ट्रातील सर्व ज्या म्हणजे भारतातली जेवढ्या पतसंस्था आहेत त्यांना अतिशय आनंद झाला. आणि काकांनी कोपरगावाचं नाव सात समुद्र पार आपला कोपरगावचा झेंडा लावला, त्याबद्दल कोपरगावकरांना, सर्व संघटना असतील, सर्व काही असतील, त्यांना तर अभिमान आहेच. सुरुवातीच्या काळापासून आम्ही काका संघ होतो, परंतु विरोधात होतो. कायम संघर्षातून आम्ही काका काका आमच्याशी संघर्षच करत गेले. पण ज्यावेळेस माणूस चांगलं काम करतं आणि जेव्हा माणसं जवळ येतात त्यावेळेस माणसाचं काम करण्याची पद्धत समज समजती. आणि काकांनी ज्या ज्या पद्धतीने माझ्या कुटुंबावर, मी त्यांच्या कुटुंबावर प्रेम केलं आणि आमचे कुटुंबिक संबंध जेव्हापासून आम्ही एकमेकाजवळ आलो आणि एकमेकाचे स्वभाव माहीत झाले, तेव्हापासून मी काकाला आपलं गुरु मानतो.